महाविकास आघाडीचं जागा वाटप आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जवळपास पूर्ण झालंय. पण सांगली, भिवंडी आणि दक्षिण मध्य मुंबई अशा काही जागांचा तिढा अजूनही कायम आहे. ठाकरेंच्या शिवसेनेनं तीन जागांवर उमेदवार दिला आणि त्यामुळे congress नेत्यांमध्ये नाराजी पसरली आहे. त्यामुळे आता congress नेत्यांनी याबाबत मोठा निर्णय घेतलाय. पाहूयात या संदर्भातील एक रिपोर्ट.
हत्ती गेला आणि शेपूट राहिलं या म्हणीसारखी गत महाविकास आघाडीची झाली आहे. कारण congress, ठाकरेंची shivsena आणि शरद पवारांची राष्ट्रवादी यांच्यातलं जागा वाटप जवळपास पूर्ण झालंय. मात्र मुंबईतल्या दोन जागांसह चार जागांवरचा तिढा काही सुटण्याचं नाव घेत नाहीये. आतापर्यंत अनेक बैठका होऊनही ठोस तोडगा निघत नसल्यानं congress आता मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहे. कोणत्याही परिस्थितीत सांगली, भिवंडी, उत्तर पश्चिम मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या जागा सोडायच्या नाहीत. महाविकास आघाडी तोडायची नाही, पण shivsena आणि राष्ट्रवादीच्या दबावापुढे झुकायचं नाही. चार जागांवर मैत्रीपूर्ण लढत करण्याची तयारी काँग्रेसनं केलेली दिसते. हायकमांडनं त्याला हिरवा कंदील दिल्याचंही कळतंय. सांगलीच्या जागेवरून congress नवीन प्रस्ताव एकतीस मार्चला दिल्लीत मांडणार आहे. सांगलीची जागा काँग्रेसला सोडावी, चंद्रहार पाटलांना विधानसभेवर पाठवू असा प्रस्ताव congress मांडणार असल्याचं कळतंय.
असे पाच सहा सीट जे आहे ज्याच्यावर आमचा दावा आहे, क्लेम आहे आणि जिथे कार्यकर्ता मजबूतीने कुठल्याही परिस्थितीत निवडणुका लढला पाहिजे हे हट धरून बसलेले आहेत, अशा लोकसभा क्षेत्रामध्ये मैत्रीपूर्ण लढण्याचा आमचा संकल्प आहे. आम्ही लढू आणि तशी प्रकारची आमची महाराष्ट्राची भूमिका congress पक्षाची दिल्लीच्या लीडरशिपला आम्ही कळून दिलेली आहे.
आम्हाला अठ्ठेचाळीस जागाचा आत्मविश्वास आहे महाविकास आघाडी म्हणून. महाविकास आघाडी म्हणून आम्ही अठ्ठेचाळीस जागा लढू आणि आम्ही जिंकण्याचा आम्हाला आत्मविश्वास आहे. उत्तर प्रदेश, बिहार, बरं का, संपूर्ण महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा आहेत, त्याच्यावरती पण अशा लढती करायच्या का? मला वाटत नाही. congress हा एक मॅच्युअर्ड समंजस राजकीय पक्ष आहे. मैत्रीपूर्ण लढतीत काय होते सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत ही आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते.
ठाकरेंच्या शिवसेनेने आपल्या सतरा उमेदवारांची यादी जाहीर केली, मात्र यातल्या तीन जागांवर काँग्रेसनं आक्षेप घेतलाय. सांगली, दक्षिण मध्य मुंबई आणि उत्तर पश्चिम मुंबईत आमची ताकद आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. त्यामुळे या सगळ्या जागा चर्चा न करताच ठाकरेंच्या शिवसेनेने आपल्याकडे घेतल्याचा आरोप होतोय. तर भिवंडी लोकसभेवरून शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये जुंपली आहे. सांगलीमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, मात्र इथे काँग्रेसकडून विशाल पाटील इच्छुक आहेत. दक्षिण मध्य मुंबईमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून अनिल देसाईंना रिंगणात उतरवण्याची तयारी आहे, तर काँग्रेसकडून वर्षा गायकवाड यांच्या नावाची चर्चा आहे. उत्तर पश्चिम मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेकडून अमोल कीर्तीकरांना उमेदवारी आहे, इथे काँग्रेसकडून संजय निरुपम आग्रही आहेत. तर भिवंडीमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच आहे.
भिवंडी लोकसभा ही देश स्वतंत्र झाल्यापासून congress पक्ष लढत आहे आणि भिवंडी लोकसभेमध्ये जवळपास नऊ वेळा काँग्रेसचा उमेदवार तिथे निवडून आलेला आहे आणि ह्या जागेवर एन सी पी दावा करत आहे आणि हे दावा अत्यंत चुकीचा आहे. आणि ही भिवंडी लोकसभा ही पारंपरिक जागा ही congress पक्षाची आहे आणि ही congress पक्षालाच मिळावी.
महाविकास आघाडीचं चव्वेचाळीस जागांवर जागा वाटप पूर्ण झालंय. मात्र चार जागांवरून घोडं अडलंय. त्यामुळे चार जागांवर मैत्रीपूर्ण लढतीवर congress ठाम आहे. मात्र याचा फटका महाविकास आघाडीलाच बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता ही मैत्रीपूर्ण लढत म्हणजे काय? तर समजा सांगलीत ठाकरेंच्या शिवसेनेकडून चंद्रहार पाटील निवडणूक लढवणार आहेत, तर काँग्रेसकडून विशाल पाटील उभे राहणार असं कळतंय. मात्र यामुळे भाजपचे उमेदवार संजय पाटील जिंकण्याची शक्यता वाढतीये.
उद्धव ठाकरेजीने आणि संजय राजाराम राऊतने एक प्रश्नाचं उत्तर द्यावं की सांगलीच्या जागेवरचा व्यवहार कुठपर्यंत आला? ते व्यवहार पूर्ण झाल्यावर सांगलीची जागा परत काँग्रेसला दिली जाणार का? हा प्रश्न मला जरा या निमित्ताने विचारायचा आहे, कारण का हा राजकीय विषय नाही, हा आर्थिक विषय आहे.
गुलाब पाटील किंवा रामदास कदमांची जर स्टेटमेंट बघितले तर भाजपा सगळ्याच पक्षांना संपवायला निघाली आहे, भाजपा आमच्या मुळावर उठलेली आहे. ही ही विधानं खरं तर महायुतीत आलबेल नाही आहे हे दर्शवणारी आहेत. मला वाटतं महाविकास आघाडीतलं सगळं आलबेल आहे. लाईन चालवायची असेल तर माध्यमांनी महायुतीत काहीच आलबेल नाही आहे, ही लाईन चालवणं जरा जास्त गरजेचं आहे.
लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजल्यापासून महाविकास आघाडीतल्या उमेदवारांच्या याद्या जाहीर होत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी congress आणि ठाकरे गटातला वाद चव्हाट्यावर आलाय. त्यात आता मित्रपक्षांसमोर झुकायचं नाही असा पवित्रा काँग्रेसनं घेतलेला आहे. परिणामी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांचं टेन्शन वाढणार हे नक्की. अजय मानेसह bureau report, Pudhari news, Mumbai.